pusad शिवसेनेच्या भगवे लक्ष्य 2025 संपर्क अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. माननीय आमदार भावनाताई गवळी यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त जनतेच्या कामी येईल असे अभियान राबवा असे आवाहन केले होते. त्यांच्या आवाहनानुसार शिवसेना पुसद विधानसभेतील पदाधिकारी यांनी जनतेची असलेली समस्या म्हणजे नगरपालिका पुसदमध्ये 900 ते 1000 थकीत नळ ग्राहकांना नळ बिलावर अवास्तव व्याज लागले आहे. व्याजाची रक्कम ही मुद्दलापेक्षाही 5 ते 6 पट जास्त असल्यामुळे हे नळ बिल थकीत पडलेले आहे. त्यामुळे नगरपालिकेची थकीत रक्कम वाढलेली आहे. ती रक्कम 2,51,48,000 एवढी आहे. त्यामध्ये मुद्दल ही जवळपास 80 ते 90 लाख रुपये आहे व व्याज हे जवळपास 1.5 कोटी आहे. हे व्याज कमी करून नळ ग्राहकांना दिलासा देण्यात यावा, जेणेकरून या सर्व नळ ग्राहकांना अव्वाच्या सव्वा व्याजापासून दिलासा मिळेल व नगरपालिकेची आर्थिक बाजू सक्षम होईल. या संबंधीचा प्रस्ताव नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये पारित करण्यात आला होता. मात्र या विभागामार्फत तो प्रस्ताव पुढील कारवाईसाठी वरिष्ठांकडे पाठविण्यात आला नाही. तो त्वरित पाठवावा याकरिता शिवसैनिकांतर्फे भगवे लक्ष्य 2025 संपर्क अभियान या उपक्रमाद्वारे मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांच्याकडे मागणी केली. तसा प्रस्ताव लवकरच वरिष्ठांकडे पाठविण्याबाबत सांगितले. मुख्याधिकाऱ्यांनी या अभियानाचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठविण्याचे आश्वासन देऊन त्यांनी असे आवाहन केले की मालमत्ता करावर 2% शास्ती जी शासनाद्वारे रद्द झालेली आहे त्याचा सर्व जनतेने जास्तीत जास्त फायदा उचलून नगरपालिकामध्ये थकीत कर भरणा करावा. वास्तविक पाहता मालमत्ता करावरील 2% शास्ती ही कमी करावी याकरिता भावनाताई गवळी यांनी याचा पाठपुरावा घेऊन महाराष्ट्रातील सर्व मालमत्ता धारकांना दिलासा दिला आहे. त्याच धर्तीवर दिनांक 23 मे 2025 रोजी हे अभियान घेतले असता जवळपास 300 ते 400 थकीत नळ ग्राहकांकडून अर्ज आले आहेत. उत्तम प्रतिसाद या आंदोलनाचा जनतेला लाभला. यानंतर ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार यांच्या नेतृत्वात शिवसेना पदाधिकारी यांनी भावनाताई गवळी यांची भेट घेऊन सदर अर्ज व डीसीएम माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नावाचे निवेदनद्वारा भावनाताई गवळी यांना दिले. भावनाताईंनी या उपक्रमाची प्रशंसा केली व पाठपुरावा करून पुसद नगरपालिका नाही तर सर्व नगरपालिकांचे असे विषयी निकाली काढू असे सांगितले.
या आंदोलनाच्या यशस्वीतेकरिता राजनभाऊ मुखरे, ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार यांच्या नेतृत्वात उपजिल्हा प्रमुख दीपक काळे, तालुका प्रमुख संजय बयास, शहर प्रमुख दीपक उखळकर, शहर संघटक अनिल चव्हाण, तालुका संघटक सोपीनाथ माने, लक्ष्मण आगासे, विशाल पेन्शनवार, अनिल तोंडारे, अनिल बेहरे, भारत मुदिराज, बाबुराव पाईकराव, बाबाराव बोडखे, श्याम ठाकूर, तेजस कान्नेड, अरुण जाधव, अमर सोनटक्के, संजय जोगदंड, संतोष अंबोरे, पवन चव्हाण, भोला, अमर अग्रवाल आदींनी अथक परिश्रम घेतले. सदरहू अभियान शहर प्रमुख दीपक उकळकर व शहर संघटक अनिल चव्हाण यांच्या मार्गदर्शनात यशस्वी झाले.